Audio Jungle.
दिनांक सव्वीस मे सोमवार रोजी सकाळी अकरा वाजता डॉक्टर अजित पाठक यांचा त्याचेच दालनात माजी नगरसेवक तथा ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते सय्यद साबीर यांच्या प्रमुख उपस्थितीत कामगार हाऊसिंग सोसायटीचे चेअरमन इसाक शेख व युवा सामाजिक कार्यकर्ते हाजी रोशन मंसुरी यांच्या हस्ते शॉल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. आपले काम पूर्ण निष्ठेने व इमान इतबारे करून रुग्ण व त्याचे नातेवाईकांना आपुलकीची व प्रेमाची वागणूक देऊन त्यांची मने जिंकणारे डॉक्टर अजित पाठक हे इतरांपेक्षा कसे आगळे वेगळे ठरतात हे सय्यद साबीर यांनी यावेळी उदाहरणासह सांगितले. तसेच रुग्णाची मनोभावे सेवा करणारे, रुग्णाला वेळोवेळी मदत करणारे डॉक्टर अजित पाठक यांचे आभार मानून त्यांना भविष्याच्या शुभेच्छा दिल्यात. यावेळी कामगार हाऊसिंग सोसायटीचे व्हाईस चेअरमन हाजी अब्दुल रज्जाक, सामाजिक कार्यकर्ते अन्सारी निसार पठाण, केसर इनामदार, कामगार हाऊसिंग सोसायटीचे डायरेक्टर तन्वीर शेख, कालू मलिक, तौसिफ खाटीक, हुजूर बावा, पी एम पाटील आदी उपस्थित होते.
Audio Jungle.